आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं दिनांक सोळा मार्च पासून संपूर्ण पुणे शहरामध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. पुणे शहरामध्ये विविध प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्याबाबत गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे यांनी सूचना दिलेल्या आहेत. गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या कार्यक्षेत्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांकडून कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी युनिट पाचचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे यांनी युनिटकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेगवेगळ्या टीम तयार करून मागील तीन दिवसापासून गस्त घालावे असं आदेशित करण्यात आलं होतं. यामध्ये मोक्का गुन्ह्यातील जामिनावर आलेले आरोपी, तडीपार आरोपी यांच्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सतर्क राहून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पोलीस पथकातील अंमलदार प्रताप गायकवाड आणि अकबर शेख यांना बातमी मिळाली की मागील पाच महिन्यांपासून पुणे शहर आणि जिल्ह्यातून तडीपार केलेला गुन्हेगार अभिषेक भडंगे हा पिस्टल बाळगून शेवाळवाडी बस डेपो येथे वावरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सापळा लावून त्यास शिताफीनं पकडून ताब्यात घेतलाय. त्यावेळी त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल आणि एक राऊंड आढळलं. पिस्टल आणि राऊंडसह त्यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदोतीस एक, सदोतीस तीन सह एकशे पस्तीस आणि एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यास पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केलाय. तडीपार आरोपी विरुद्ध हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश लोहोटे, पोलीस अंमलदार प्रमोद टिळेकर, प्रताप गायकवाड, दया शेगर, विनोद शिवले, अकबर शेख आणि पल्लवी मोरे यांनी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.